लोकांची नाराजी दिसते त्यांची नाराजी दूर करण्यासाठी काय प्रयत्न आपल्या माध्यमातून पक्षाकडे होणार आहे नाराजीच्या नाराजी विषयावर या विषयावर पक्ष योग्य तो त्यांच्याबद्दल निर्णय घेईल आणि पक्ष मला वाटते की पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांची समजूत काढून त्यांना मेन प्रभावामध्ये आणतील मला त्याच्यामध्ये कुठेही शंका वाटत नाही दादा पंतप्रधानांचं आपल्याला मिळालेलं सहकार्य आपण केलेलं काम यामुळे आपण टॉप टेन दहामध्ये आल्या असताना कॉंग्रॅच्युलेशन म्हणून पाठिंबा देऊन अधिक घेण्यासाठी प्रयत्न आहे तिकीट वाटपानंतर कार्य प्रत्येकाच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडी बहुत नाराजी असते प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपल्या नेत्याला संधी मिळायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये गैर नाही त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त करणं आणि प पक्षाच्या नेत्याच्याबद्दल असणारी सहानुभूती व्यक्त करणं त्याच्यामध्ये काय गैर नाही पण योग्य वेळ आली की सगळे आपापल्या आप पद्धतीने या ठिकाणी माहितीचा प्रचार करताना सर्वजण दिसतील मला माहितीचा उमेदवार करण्याच्या आधी पक्षा पक्षाच्या नेत्यांना सर्वांना कळवण्यात आलं होतं की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना परत आपण उमेदवारी देतो आहे त्यामुळे चर्चा करून मला वाटते आदरणीय सिंह मोहिते पाटील यांच्याशी पण पक्षाची चर्चा झालेली आहे मला अडचण वाटत नाही योग्य वेळी योग्य मार्ग निघतील आणि सर्वजण माहितीची एकत्र राहतील अशा पद्धतीने मी निश्चितपणे भेट घेणार आहे आणि मला त्याच्यामध्ये काय कुठली शंका नाही की मोहिते पाटील सहकार्य करतील असं गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची आम प्रकल वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट टाइल्स ग्लॉस आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टेअर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जुलदाम कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंची चे सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी sau khi đổ đất bánh vừa